कोणी आणतील सिलकची साडी, कोणी देतील मोत्याच्या कोडी, कोणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवीनच चांगला धडा. मग येईल कुठून सा राजकुमार सफेद घोड्यावर होऊन स्वार, तगडीक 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 तगडीक, नजरेला भिडल नजर आणि झटक्यात माझ्या पायात पडल आणि म्हणल, हे राणी, झालं तुझ्यावर मी फिदा, कैसी खूबसूरती कैसी अदा, माग तुला काय हवं ते माग, पैरी धरू नको माझ्यावर राग. मी मात्र गावठीच बोलीन, मनातली गाठ अलगद खोलीन, गालावर चढल लाजची लाली, नजर जाईल अलगद खाली आणि म्हणत, हे असं कसं उगाच होईल लोकात हस, कुंपणापर्यंत सरड्याची धाव आणि टिटवी नका धरावी दर्याची हाव. हिऱ्याच्या कंठात सुतईचा तोडा आणि गटाराच्या पाण्यात सोन्याचा घडा. मग महाराजच येईल रथात बसून तगडीक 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 आणि म्हणतील, काय पण कर पण हो माझी सून. मग दरबारी धरतील मुठीत डाक आणि म्हणतील, पोरी राजाचा मारकरी राग. तोरण बांधा आणि रांगोळ्या काढा, तोरण बांधा आणि रांगोळ्या काढा, हे अशोका तुला शिकवीनच चांगला धडा. मग म्हणजेच म्हणून महाराजांना, महाराजा ऐका, त्या अशोक मास्टरला बेड्यात ठोका, शिशेचा रस त्याच्या कानात होता आणि लकलकत्या सुरीनं त्याची गर्दनच छाटा, त्या मास्टरडाला घोड्याच्या शेपट्याला जोडा आणि पाटलून काढून चाकाला फोडा. महाराज म्हणतील, भले हुशार, <laughs> पाठवून द्या रे घोडस्वार. मग राजाचं शिपाई धरून आणतील तुला. मग म्हणशील, म्हणजे सोडू का मला? तुझं त, तुझं अ, तुझं न, तुझं न, तुझं श, तुझं भस्कन अंगावर येणं, भोग आता तुझ्या कर्माची फळं, तुझ्या चुरचुरू जिभेला ना कायमचं टाळ. मग महाराज म्हणतील, गर्दन ह्याची चाटा. मग मीच म्हणेल, राहू द्या, गरीबाला सोडा. मग म्हणशील, मंजू आलो मी शरण तुला आलो. मग मी म्हणेल, महाराज शरण आलेल्याला ना देऊ नका मरण.